नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, mazi shala maze karyala या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पाहत आहोत आपण कालबद्ध पदोन्नतीची माहिती की शासन स्तरावर पहिली कालबद्ध पदोन्नती तर आपल्याला मंजूर आहे, परंतु अशासकीय माध्यमिक शाळातील शिक्षकेतर बांधवांसाठी दुसरी कालबद्ध म्हणजे चोवीस वर्षानंतर लागू होणारी कालबद्ध योजना या ठिकाणी लागू होणार आहे. त्या अनुषंगाने आपण माहिती या व्हिडिओमार्फत बघूयात. तर बघा मित्रांनो, कालबद्ध पदोन्नतीचे निकष काय असतात? जे मित्र नवीन असतील त्यांच्याही माहिती करतात, जे जुने आहेत त्यांच्याही माहिती करतात. बघा, जर एखाद्या कर्मचाऱ्याची नियुक्ती झाली आणि या नियुक्तीची जी सेवा आहे की एकाच वेतन श्रेणीत जर सलग बारा वर्षे सेवा त्या कर्मचाऱ्याची झाली तर त्या ठिकाणी त्याला पहिली कालबद्ध पदोन्नती लागू होती. ही होती मित्रांनो कालबद्ध पदोन्नतीची व्याख्या. परंतु यामध्ये दुसरी शक्यताही अशी सुद्धा असू शकते. कशी? तर बघा, एखाद्या कर्मचाऱ्याची जर नियुक्ती झाली आणि या नियुक्तीनंतर चार वर्षे सेवा या कर्मचाऱ्याची पूर्ण झाली व लगेच त्या कर्मचाऱ्यास त्या ठिकाणी पदोन्नती मिळाली. ही पदोन्नती मिळाल्यानंतर मग कालबद्ध पदोन्नती कशी लागू होईल? तर बघा, ही कालबद्ध पदोन्नती लागू होताना पदोन्नतीच्या दिनांकाच्या नंतर एकाच वेतन श्रेणीत बारा वर्षे सेवा या कर्मचाऱ्याची होणं आवश्यक आहे. या बारा वर्षे सेवेनंतर पदोन्नतीच्या पदाची कालबद्ध पदोन्नती त्या ठिकाणी त्याला लागू होते. ही होती मित्रांनो कालबद्ध पदोन्नतीची निकष. तर मग आता कालबद्ध पदोन्नतीची वेतन श्रेणी लागू होताना ती वेतन निश्चिती कशी होते? तर बघा, म्हणजे जे कार्यरत पद आहे त्या कार्यरत पदाचं जे मूळ वेतन आहे ते त्या कार्यरत पदाच्याच वेतन श्रेणीमध्ये एक वेतनवाढ त्या कर्मचाऱ्यास मिळते, ते झालं मूळ वेतन. आणि हे मूळ वेतन नंतर या पदोन्नतीच्या अनुषंगाने जी वेतन श्रेणी त्या कर्मचाऱ्यास लागू होणार आहे त्या वेतन श्रेणीच्या स्लॅबमध्ये या वेतनाची वेतन निश्चिती होत असते. म्हणजे जर आपण पाहिलं तर वरिष्ठ श्रेणी शिक्षकांना मिळणारी किंवा निवड श्रेणी त्यामध्ये वेतनवाढ मिळत नाही, परंतु शिक्षकेतर बांधवांसाठी कालबद्ध पदोन्नतीमध्ये मात्र वेतनवाढीचा समावेश या ठिकाणी होत असतो. तर बघूया कालबद्ध पदोन्नतीची वेतन निश्चिती. आता साधारणतः आपण जर विचार केला तर जवळपास शिक्षकेतर बांधव ही पहिली कालबद्ध पदोन्नती त्यांनी घेतलेलीच आहे. तर दुसरी कालबद्ध पदोन्नतीत वेतन निश्चिती होताना ती कशी होणार ते आपण बघूयात. तर बघा, शिपाई आहेत, त्यांनी पहिली कालबद्ध पदोन्नती घेतलेली आहे, म्हणजे ते आता एस थ्री सोळा सहाशे बावन्न चारशे या वेतन श्रेणीमध्ये वेतन घेत आहेत. यांना जर आता दुसरी कालबद्ध पदोन्नती जर लागू झाली म्हणजे चोवीस वर्षानंतरची, तर बघा मित्रांनो, जर एक एक सोळाच्या आधी लागली असेल तर त्यांना पहिले सहाव्या वेतन आयोगामध्ये बावनशे वीस दोनशे ग्रेड पे एकोणीसशेच्या अनुषंगानं त्या ठिकाणी त्यांची वेतन निश्चिती होईल व सातव्या वेतन आयोगामध्ये एस सिक्स एकोणावीस नऊशे त्रेसष्ट दोनशे या वेतन श्रेणीमध्ये त्यांना कालबद्ध पदोन्नतीची वेतन निश्चिती त्यांची होईल. याच पद्धतीमध्ये दुसरं एक उदाहरण आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा, लिपिक बांधव आहेत, आणि ते कालबद्ध पदोन्नती घेऊन सद्यस्थितीत एस एट म्हणजे पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर या वेतन श्रेणीत जर वेतन घेत असतील तर त्यांना जी दुसरी कालबद्ध पदोन्नती आहे चोवीस वर्षानंतर मिळणारी, तर सहाव्या वेतन आयोगामध्ये जर वेतन निश्चिती करायचं काम पडलं त्यांना त्र्याण्णवशे चौतीस आठशे ग्रेड पे बेचाळीसशेच्या अनुषंगाने दुसरी कालबद्ध पदोन्नती त्या ठिकाणी मिळू शकते. व सातव्या वेतन आयोगामध्ये एस तेरा पस्तीस चारशे अकरा चोवीस डबल झिरो या वेतन श्रेणीमध्ये एस तेरामध्ये त्यांची वेतन निश्चिती होऊ शकते. हे होती मित्रांनो अपडेट कालबद्ध पदोन्नतीची. आणखी सविस्तर माहिती याबाबतची आपण mazi shala maze karyala या यूट्यूब चॅनलमार्फत पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.